धाराशिव बीड जिल्ह्यामध्ये बालविवाह, हुंडा प्रथा आणि स्त्री भ्रूण हत्यासारख्या अनिष्ट प्रथा निर्मूलनाकरता केलेल्या यशस्वी कार्याबद्दल धाराशिव व बीड जिल्ह्याच्या तत्कालीन जिल्हाधिकारी तथा विद्यमान पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळाच्या व्यवस्थापक संचालिका श्रीमती दीपा मुधोळ मुंडे यांना स्कॉच राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आला असून या पुरस्काराचे वितरण 21 सप्टेंबर रोजी नवी दिल्ली येथे होणार आहे. मराठवाड्यामध्ये छुप्या पद्धतीने होणारे बालविवाह रोखण्यात व त्याविषयी जनजागृती करण्यात तत्कालीन जिल्हाधिकारी श्रीमती मुंडे यांचा मोठा वाटा असून त्यांनी अनेक बालविवाह रोखण्यात यश मिळवले होते. त्या कार्यात त्यांना तत्कालीन जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनीही मोलाची साथ दिली होती. त्यांनी केवळ बालविवाहच रोखले नसून त्या मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणल्याने त्या मुली आज उच्च शिक्षित बनल्या आहेत. आर्थिक दुर्बल घटकातील मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणल्याने अनेक मुलींचे आयुष्य घडले. या कार्याची दखल घेत श्रीमती मुधोळ मुंडे यांचा या पुरस्काराने सन्मान केला जाणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.